सेमी फायनल या मैदानातला एक चुकला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी सात गाड्या पळतात, सात गाड्यामध्ये या ठिकाणी लढत आहे. कोण कोणाला कमी ना कमी समजून कमी लेखाय तुला. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे बकर, अलीकडे सोनं, इकडे सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळतो.
लढत झाली. अलीकडे विजू ड्रायव्हर सातारोडकर आणि पलीकडे बबलू ड्रायव्हर गडाचा दोघात लढत झाली. लढत काटाकीर झाली.
वळवा दोन वळवा, गाड्या सोडा गेले या बाहेर या.
सेमी फायनल एक चा निकाल, सेमी फायनल एक चा निकाल. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री नागो प्रसन्न भोजलिंग प्रसन्न सौ स्वाती दीपक सेठ बनकर विरकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू चाचाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजरा पाहिला नाचा प्रसन्न मोहित शेठ तुम्हा सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ करत वरचे यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि डावीला पाहिला सौभाग्यवती स्वाती दीपक शेठ बनगर विरकरवाडे याचा या ठिकाणी महबूब पाहिला.